राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे. आतापर्यंत एकूण पाच हप्त्यांचं वितरण करण्यात आलं असून एक हजार नऊशे सदुसष्ट कोटींहून अधिक रुपयांचा निधी नव्वद लाखांपेक्षा अधिक शेतकरी कुटुंबांना प्राप्त झाला आहे.
बघा आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला स्टेटमेंट दिलेले आहे की आज पी एम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता तसेच नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटात जमा करण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा सर्वात मोठी पेपरला बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आता कोणत्या जिल्ह्यात शेतकऱ्यांचा बघा पैसे मिळणार, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार, कोणते शेतकरी पात्र होणार व तसेच शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याचे यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा सर्वात पहिले तुम्हाला यादीत नाव चेक करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचे यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो, म्हणून शेतकरी मित्रांनो तुम्हाला सर्वात महत्त्वाचं बघा तुम्हाला यादीत नाव चेक करायचं आहे. यादीत ज्या शेतकऱ्याचे यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता तसेच नमोचा आठवा हप्ता हे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो आता यादीत नाव कशा प्रकारे बघायचं संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इम्पॉर्टंट शेतकरी मित्रांनो बघा शेवटला आपण तुम्हाला यादीत नाव कशा प्रकारे बघायचं हे सांगणार आहोत. ज्या शेतकऱ्याचे यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात महत्त्वाचं बघा आता शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची साक्षात पेपरला आता ही बातमी आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो आता पी एम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता व तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आता या हप्त्याची आता तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. बघा तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपरला देखील दाखवत आहोत. त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीसने सांगितल्याप्रमाणे पेपरला ही बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता म्हणूनच आज तुमच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता व तसेच बघा पी एम किसान योजनाचा एकवीस हप्ता या ठिकाणी जेवढ्या लवकर काय येत आहे यांचे सुद्धा देखील कारण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. स्वतः देवेंद्र फडणवीसने सांगितले आहे. बघा मागच्या वेळेस बघा नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता मिळवण्यासाठी थोडासा उशीर झाला होता, त्यामुळे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचे कारण सांगितले आहे. चला तर बघा पेपरला पाहून घेऊया आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया की शेतकऱ्यांच्या हे आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसानचा बघा एकवीस हप्ता तसेच नमोचा आठवा हप्ता सर्वात लवकर का मिळत आहे? तर बघा शेतकरी बांधवांना लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं या ठिकाणी पाहू शकता की बघा पी एम किसान महासन्मान निधी योजनाचा एकवीसवा हप्ता आज दुपारी चार ते पाच वाजेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे.
ही माहिती लवकरच आलेली आहे. कारण की बघा तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षात पेपरला ही माहिती आलेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. आता की बघा आता हप्ता लवकरच काय येत आहे यांचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. ती म्हणजे बघा आता पी एम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता बघा आज दोन ते तीन तासामध्ये येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता फक्त राहिलेले दोन तीन तास तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. आता बघा शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. जी महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला नुकताच बघा शेतकरी मित्रांनो नऊ नोव्हेंबरला मिळाला होता व तसे बघा दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळाला व तसेच नमोचा तुम्हाला नऊ तारखेला मिळाला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो महत्त्वपूर्ण बघा आता परंतु बघा आता शेतकरी बांधवांनो हप्ता हा लवकरच काय येत आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने ही बैठक घेतली. मंत्रिमंडळाची बैठक बघा पार पडली होती. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झाला आहे की तुमच्या खात्यामध्ये निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की बघा केंद्रात आणि आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे बी जे पी सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मग बघा शेतकरी मित्रांनो आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सांगण्यात आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दोन्हीकडे सुद्धा सरकार एकच आहे, म्हणजे की बी जे पी सरकार असल्यामुळे हा दोघांचा पण निर्णय एक झाल्यामुळे सरकार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पी एमचा एकवीसवा हप्ता तसेच नमोचा आठवा हप्ता जमा करण्यात येणार आहे. आता शेतकऱ्यांना थोडासा वेळात आद-, आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आला आहे. मग शेतकरी बांधवांनो बघा आणि मित्रांनो आता दोन बघा आता एकवीसवा हप्ताचा प्लस आठवा हप्ता टोटल या ठिकाणी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता चार हजार रुपये मिळणार आहे. महत्त्वाचं बघा खात्यामध्ये जमा होणार आहे. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीसनी सांगितलेले आहे की बघा आता नमोचा प्लस पी एमचा असे दोन्ही योजनांचे मिळून शेतकऱ्याला आता चार हजार रुपये बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. स्वतः बघा आम्ही स्वतः आता पेपरला या ठिकाणी पाहू शकतो की आपल्या महाराष्ट्र राज्यात छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्पे करण्यात आलेले आहे. बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा बघा आठवा हप्ता आज दुपारी दोन ते तीन तासामध्ये या ठिकाणी अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज या अठरा जिल्ह्यात हे पैसे सोडण्यात येणार आहे आणि बघा ज्या शेतकऱ्याच्या यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे व तसेच ज्या शेतकऱ्याच्या यादीत नाव नाही त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. महत्त्वाचे शेतकरी म्हणून सर्वात पहिले तुम्हाला यादीत नाव चेक करावं लावे लागेल आणि कशा प्रकारे चेक करायचं आहे संपूर्ण व्हिडिओच्या माहितीमध्ये सांगणार आहोत, म्हणजे की व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. पुढील हप्ता पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सोडण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा त्या अठरा जिल्ह्यामध्ये हप्ता सोडल्यानंतर ज्या शेतकऱ्याला हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्यांना बघा ज्या शेतकऱ्याला आज हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्याला दोन ते तीन दिवसामध्ये आज म्हणजे की मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला आज हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्याला दोन तीन दिवसात हप्ता मिळणार आहे. बघा, आता एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचण येत येतात, त्यामुळे सरकारने हा मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळ्यात सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपरला आल्यासमोरच ही बातमी आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता आज ज्या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे त्यांचे विस्तार यादी सरकारने दिलेली आहे की बघा, या अठरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचे दोन हजार आणि पी एम किसान योजनाचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये तुम्हाला खात्यामध्ये देण्यात येणार आहे. अनेकदा बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारकडे ही निधी उपलब्ध असल्यामुळे सरकार बघा आता सरकारचे निधीची कमतरता नाही, कारण की बघा शेतकरी सरकार का आता निधी कमतरता नाही, त्यामुळे सरकार हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हप्त्याच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता दोन्ही हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या दोन ते तीन तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, शंभर टक्के खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला वाटत असेल की ही ख खोटी बातमी आहे, पण शेतकरी मित्रांनो बघा, शंभर टक्के खरी बातमी आहे की राज्य आणि केंद्र दोन्ही सरकारकडे बी जे पी सरकार मिळून नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनाचा एकवीस हप्ता आज दुपारी तीन वाजल्यानंतर या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा, प्रशासनाने आज माहिती दिली आहे की आज दुपारी दोन ते तीन तासामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी चार हजार रुपये येतील, म्हणजे की दोन्ही योजनांचे चार हजार रुपये तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा होतील. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन्ही हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली आहे. मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, ते आता येणार नाही असे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळणार आहे. मागच्या वेळेस नमो शेतकरी व तसंच पी एम किसानचा हप्त्याला जवळपास एक महिन्याचा गॅप पडला होता, त्यामुळे आता शासनाने अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना वारंवार आता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, कारण की बघा आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. तुम्हाला आता बघा आज एस एम एस पण देखील येऊ शकतो, त्यामुळे शेतकरी मित्रांनो मोब-, मोबाईलकडे सुद्धा लक्ष देऊन नीट बघायचं आहे. आता शेतकरी मित्र बघा, कोणत्या बँकेमध्ये आज पैसे मिळणार आहे. बघा या अठरा जिल्ह्यामध्ये आज त्यांची यादी जाहीर झालेली आहे. या अठरा जिल्ह्यापैकी ज्या शेतकऱ्यांचे या बँकमध्ये नाव आहे त्या शेतकऱ्याला आज डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, Punjab National Bank, Indian Bank बघा शेतकरी मित्रांनो, व तसेच Central Bank, Bank of Maharashtra, Bank of Canada, H D F C Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra. बघा शेतकरी मित्रांनो, हे आता डबल नाव आलेलं आहे इथं पोस्ट ऑफिस बँक. या सर्व बँकामध्ये खात्यामध्ये टोटल चार हजार रुपये पडणार येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे. बघा फक्त याच अठरा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्या अठरा जिल्हे कोणत्या आहे बघा शेतकरी मित्रांनो, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद म्हणजेच की बघा जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या अठरा जिल्ह्यामध्ये आज निधी जमा करण्यात येणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला जे का आपण अठरा जिल्हे सांगितले आहे त्या जिल्ह्यामध्ये आज पैसे डायरेक्ट बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला यादीत नाव बघायचं असेल बघा ज्या शेतकऱ्यांचे यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला गुगल ॲप्लिकेशन ओपन करून तुम्हाला आता यादीत नाव बघायचं असेल तर इथं तुम्हाला सर्वात पहिले पी एम किसान अशा प्रकारे तुम्हाला इथं सर्च करावे लागेल. शेतकरी मित्रांनो बघा इथे P M P M Kisan Samman निधीची साईट ओपन होणार आहे. आता या साईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाची जी काही साईट आहे तिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. महत्त्वाचं बघा शेतकरी मित्रांनो या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे, नाहीतर पैसे मिळणार नाही. मग बघा शेतकरी मित्रांनो आता ही यादी ओपन झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला आता बघा आता इथं स्वतः बघा आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा ही अफवा जाहीर करण्यात येणार आहे. व तसेच शेतकरी बघा आता तुम्हाला यादीमध्ये नाव बघायचं असेल तर खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक बेनिफिट लिस्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. शेतकरी भाई बेनिफिट लिस्टचं ऑप्शन आहे तिथं तुम्हाला क्लिक करावे लागेल. शेतकरी मित्रांनो क्लिक क्लिक केल्यानंतर बघा इथं तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचं आहे, म्हणजे की आपण महाराष्ट्रामध्ये राहतो इथं महाराष्ट्र निवडायचं आहे. इथं शेतकरी मित्र बघा आता सर्वात पहिले आपण इथं महाराष्ट्र निवडून घेऊया. आता शेतकरी मित्र बघा तुम्ही कोणत्या राज्यात राहता हे तुम्हाला सर्वात पहिले निवडायचं आहे. आता शेतकरी मित्र बघा मी सध्या महाराष्ट्रामध्ये राहतो तर इथं मी महाराष्ट्र निवडलेलं आहे. तसेच शेतकरी मित्र तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे व इथं तालुका निवडायचा आहे आणि तुम्ही कोणत्या गावात राहता इथं तुमचं गाव निवडायचं आहे. आता डिस्ट्रिक्ट शेतकरी मित्रांनो बघा मी इथं डेमोमध्ये यवतमाळ घेणार आहे व तसेच बघा इथं सब सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, म्हणजे तुम्हाला तालुका निवडायचा आहे. आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुमचा तालुका कोणता आहे हे तुम्हाला तालुका इथे निवडायचा आहे. निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा आता तालुका निवडल्यानंतर त्या तालुक्यामध्ये तुमचं गाव कोणतं आहे ते इथं तुम्हाला निवडायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो इथं गाव इथं भरपूर सारे गाव आहे. आता इथं डेमोमध्ये मी गाव घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो ही माहिती तुम्हाला प्रॉपर भरायची आहे. बघा तुमचं स्टेट कोणतं आहे, तुमचं राज्य कोणतं आहे, इथं महाराष्ट्र राज्य आहे तर मग महाराष्ट्र राज्य इथं मी भरलेलं आहे. इथं तुमचं डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा कोणता आहे, इथं तालुका कोणता आहे व तसे इथं कोणत्या गावाची यादी बघायची आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो हे तुम्हाला नीट बघायचं आहे आणि हे भरल्यानंतर तुम्हाला शेतकरी मित्रांनो इथं गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. म्हणजेच की जर या यादीत जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही आता P M Kisan Samman Nidhi योजनाच्या एकवीस हप्त्याची यादी जाहीर झालेली आहे. तसेच नमो शेतकरी योजनाच्या आठव्या हप्त्याची हीच यादी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला या यादीत नाव चेक करावे लागेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. जर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.